हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी द्या, सदाभाऊ खोतांची भाजपाकडे थेट मागणी. आगामी लोकसभा निवडणुकीत हातकणंगले मतदारसंघातून आपल्याला उमेदवारी मिळावी अशी थेट मागणी माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी जाहीर मेळाव्यातून केली आहे. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे जाहीर मेळाव्यामधून खोत यांनी ही मागणी केली आहे. गत लोकसभा निवडणुकीत आपल्याला उमेदवारी मिळणार होती, मात्र ऐनवेळी मतदारसंघ हा शिवसेनेच्या वाट्याला गेला असं स्पष्ट करत यावेळी लोकसभा निवडणूक लढवण्याची स्पष्ट भूमिका खोत यांनी जाहीर केली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि महायुतीतील घटक पक्षांच्या उपस्थितीमध्ये सांगलीच्या इस्लामपूर आयोजित शेतकरी कामगार परिषदेमध्ये सदाभाऊ खोत यांनी ही मागणी केली. विशेष म्हणजे व्यासपीठावर हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान शिवसेना शिंदे गटाचे खासदार धैर्यशील माने देखील उपस्थित होते. यावेळी खासदार माने यांना पैरा फेडण्याची आठवण देखील खोत यांनी करून दिली.
तुम्ही मला मंत्री केलं, पायाला भिंगरी बांधली. या हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये एक गाव असं नव्हता की त्या गावातल्या माणसाने पाणी मागायचा, रस्ता मागायचा, पाणंद रस्ता मागायचे, एवढंच काय, पण माझा बंगला त्या बंगल्यात सदाभाऊ झोपत नव्हता, तर महाराष्ट्रातला कार्यकर्ता आणि आजारी असणारा रुग्ण झोपत होता. हे सगळ्या महाराष्ट्रानं इथल्या कार्यकर्त्यांनी बघितलं. कारण मला ही सत्ता माझी नव्हती, सामान्य माणसाला आम्हाला इथं बसवलेलं होतं. विकासाचा डोंगर या मतदारसंघामध्ये उभा केला आणि त्याचा परिणाम इथं धैर्यशील दादा आहे. दादा, एक गाव सांगा सदाभाऊन पैसे दिलेले नाही. बारक्या बारक्या वाडीला सुद्धा दोन कोटी तीन कोटी रुपये दिलं. दादा, तुम्ही भाग्यवान आहे. रान पेरलं म्या, नांगरलं म्या, कणसबी आली, दान टपूर आलं. तुम्ही वाळवाच्या पावसागत आला आणि अख्खी रान उडून कणस घेऊन गेला. मी बांधावर बसलोय. आता दादा आता पैरा फिरूया. आता माझ्या इकडे जरा दाणं येऊ दे, मला बी वाटतंय खासदार व्हावा, जरा दिल्लीत कसं आहे मी बघतो. तुम्ही जरा इथे सांगताय का?
नाही, दादा बी माझा सहकारी आहे, पण दादा मला बी वाटतंय जरा दिल्लीत जावावं, या गड्यांचं तिथं मांडावं. तुम्ही जर सहकार्य करायचं ठरलं तर आपण दोघं पैरं करूया, एकमेकाचा पैरा फिडूया. आणि दादा मी खासदार झालो की खांद्यावर घेऊन मिरवणूक मी तुमची काढतो. पण बावनकुळे साहेब, तुम्ही कुणाला बी उमेदवारी द्या, जे महायुतीमध्ये उमेदवार देईल त्या उमेदवाराच्या पाठीमागे राहण्याचं काम रयत क्रांती संघटना करेल. कारण शेतकरी दान देतो सुपानं, पण दिलेलं दान कुणाच्या झोळीतनं शांताराम घेत नसतो. त्याला दान द्यायचं माहित आहे. पण माझी बावनकुळे साहेब, लोकसभेची तयारी मी केली, जागा शिवसेनेला गेली. मला काय केलं, प्रचार प्रमुख म्हणले, हातकणंगल्याचा प्रचार प्रमुख तू. म्हणलं बाबा मी. पुन्हा चंद्रकांत दादा म्हणले कशाला वर जाता या, तुम्हाला कॅबिनेट करायचं. मी बी कार्यकर्त्यांना म्हणलं आपण कॅबिनेट होयाचं. सरकार आपलं आलं, शिवसेना उद्धव साहेब पळाले, उद्धव साहेब पळाले तसं बावनकुळे साहेब मी बोजा भरला गावाकडे आलो. मग मला चंद्रकांत दादा म्हणायचे सदाभाऊ आमदार फिक्स. मी बी तटून वाढायला लागलो. गोपीचंद पडळकर सोबतीला सभागृहात जीव तोडून मी वरडायचा का, रान नांगरायचं. आणि चंद्रकांत दादांनी मला आमची ह्याला कांद्याची परिषद येवल्याला पडळकर दादांचा फोन, अर्ज बरोबर भरलाय का, काही चुकलं बिकलं तर बघा. मला रास आणि झोप नाही, अर्ज बरोबर आहे का नाही, बरोबर आहे का. मी वाचून वाचून माझ्या पाठ झाला. सकाळी दादांच्याकडे गेलो, दादा कसं, तिने असं हळूच कानात सांगितलं, कुणाला सांगायचं नाही, तुमचं फिक्स झालंय. मला बी कार्यकर्ते फोन लावायचे, भाऊ कसं होईल जरा थांबा, होईल जरा थांबा. आणि सकाळी टीव्हीला नाव बघतोय तर दुसरी चालू. परत दादाकडे गेलो, म्हणलं दादा कसं बंद झालं. पुन्हा साहेबांच्याकडे गेलो, साहेब म्हणले सदाभाऊ पुढच्या वेळी बघू. मग सहावा गडी म्हणून मला परत अर्ज भरला. परत मी कार्यकर्त्यांना म्हणलं आपलं जमतंय, तर मला माहित होतं काय होतं ते. पण तरी सुद्धा बावनकुळे साहेब आम्ही मागं हटलो नाही. मी आज तुम्हाला सांगतो, जेवढी येतील तेवढी घ्या, आम्ही दोन हजार चौदा पासून तुमच्यावर आहे, पुढे बी आम्ही तुमच्यावर राहणार आहे. पण आता आमची अवस्था काय केली आहे तुम्ही? आता आम्हाला आधी वावरातनं तुम्ही बांधाव आणलं, आता बांधावनं तुम्ही आम्हाला कुपाडी उठवलंय सर. कृपा करून कुपाडीवर तर काढू नका, कुपाडी तर राहून द्या, कारण आम्ही तुमच्या बरोबर प्रामाणिक राहणार आहे. कारण या देशामध्ये खऱ्या अर्थानं सर्वसामान्याचं राज्य जर कुणी आणलं असेल तर ते राज्य आणलेलं आहे आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी आणलेलं आहे, सर्वसामान्य माणसाचं राज्य. आणि म्हणून इथं शाहू फुले आंबेडकरांचा आणि बळीराजाचा मी बोर्ड लावला, शरद जोशींचा बोर्ड लावला, छत्रपती शिवाजी राजांचा शेत नांगरचा बोर्ड लावला. एवढंच नाही तर इथं प्रभू रामचंद्राचा बोर्ड लावला, त्याच्या जोडीला सीता माईला उभा केली. बावनकुळे साहेब, फक्त न्याय तुम्ही सीता माईला द्या, कारण ती शेता भातात राबतीया, तिला न्याय द्या, ही मागणी करायला आजची खऱ्या अर्थानं परिषद इथं घेतली. एवढं मला काही नाही, मी सगळ्या आमच्या नेत्यांना सांगतो, निशिकांत दादा, माझी कुणी काळजी करू, मला आमदार मिळालं, मंत्रीपद मिळालं, मी समाधानी आहे. पण तुमचं सगळ्यांचं काय बिघडलंय? वर जाते कानात भाऊ, मी काय करत नाही. मला ही माणसं असली म्हणजे बाद झाला, हीच माझी आमदारकी आहे, हीच माझी खासदारकी आहे, हेच माझं म्हणणं आहे. आज बावनकुळे साहेब, एवढ्या महिला या शेता भातात राबणाऱ्या नजर जाईल तोपर्यंत.